उपक्रम क्रमांक नऊ, आस्था रोटी बँक संस्था यांच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्ताने जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांच्या हस्ते फराळ वाटप. जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंग राजपूत यांनी शंभर जन्मपेठबद्दल शंभर सामाजिक उपक्रम या अंतर्गत आस्था रोटी बँक संस्था यांच्या सहयोगाने छत्रपती शिवाजी महाराज सर्व उपचार रुग्णालय सोलापूर येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने गरजू रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांना फराळ व फराळाचे साहित्याचे वाटप सोलापूर जिल्हा सरकारी वकील माननीय श्री प्रदीपसिंग राजपूत यांच्या हस्ते प्रथम श्री विठ्ठल प्रतिमेचे पूजन व भक्तिभावाने आरती करून तीनशे रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांना फराळ साहित्य देण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी नगरसेवक बाबा मिस्त्री, ॲडव्होकेट भानुदास कोळी, संस्थेचे मार्गदर्शक राजू हौशेट्टी, अध्यक्ष विजय छचुरे, तुषार आवजे, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, बसू कोळी, ज्योत्स्ना सोलापूरकर, नीता आकुडे, संपदा जोशी, संगीता छचुरे, मीना गायकवाड, सुवर्णा पाटील यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रमावेळी सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी मनोगत व्यक्त करताना आस्था रोटी बँक सदैव समाजहितात गरजू रुग्ण व नातेवाईक यांच्यापर्यंत पोहोचून सामाजिक बांधिलकी जोपासत व माणुसकी जोपासतात, त्याबद्दल संस्थेच्या कार्यास शुभेच्छा दिल्या व कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलावून माझ्या हस्ते फराळ वाटप केलात त्याबद्दल आभार असे मत व्यक्त केले.
आज रोजी आषाढी एकादशी निमित्त या ठिकाणी आस्था रोटी बँकेच्या वतीनं चिंचुरे साहेब आणि राजू अवशेट्टी यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी जो फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमास उपस्थित असलेले सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे अतिशय धडाडीनं काम करणारे लोकप्रिय नगरसेवक व भावी आमदार श्री बाबा मिस्त्री साहेब आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहून आज जो फराळ वाटपाचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून या इथल्या गोरगरिबांना फराळ देऊन एक अन्नदानाचं पुण्य काम या ठिकाणी योजलेलं आहे. ते अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी या आयोजित केलेला आहे. अशा माध्यमातून समाजाचं आणि राष्ट्राचं काम असंच या संस्थांकडून होत राहो आणि त्याला जी काही मदत लागेल ती मदत समाजातील गरजूंनी घ्यावी आणि ज्यांच्याकडे दा दान द्यायची शक्ती आहे अशा सर्वांनी अशा संस्थांना दान देऊन समाजामध्ये आणि राष्ट्राच्या कामामध्ये सहभागी व्हावं असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सर्व नागरिकांना या ठिकाणी जे गरजू लोक आहेत, जे पेशंट असतील, पेशंटचे नातेवाईक असतील, त्यांनी या फराळाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. Jai Hind, जय महाराष्ट्र.